मंडळी, आतापर्यंत पाहिलं असेल तुम्ही आमच्या जेजुरी गडावर वरती दिकमाली कशा इथं आहेत मंदिराचे आणि मंदिर बघा खंडेरायाचं. तसंच आमची जी रावण परिवाराची दिघाटीवरून जे आलेले आणि ते आता बघा कसे जयघोष करीत मल्हारी मार्तंडाचं जयघोष करीत नाचत गाजत हे 5 फेऱ्या मारणार, नंतर अभिषेक करणार. तर तुम्ही पाहू शकता प्रत्यक्ष आता दरवर्षी दरवर्षी काळाप्रमाणे कंटिन्यू घडत असतात ही फेरी.
खंडेराया जागराला या.
पसरणीच्या बहिणी देवा जागराला या.
मंडळी, आता आमच्या जे पाच फेऱ्या होत्या त्या मंदिरापाशी झालेल्या आहेत आणि आता अभिषेकाचा टाइम झाला. अभिषेक झाल्यावर नंतर मग देवाचं आम्ही दर्शन घेणार आणि दर्शन झाल्यावर आम्ही खाली निघू.
येळकोट कल्याण
मल्हारी माता मलसा माते की
खंडेराय महाराज की
जय.
जय मल्हार. असं देवाच्या डिकमाली बघू शकता, या डिकमाली आहेत आणि ही जी आहे ती आमची पालखी आहे. ती पालखी आम्ही तुळजाभवानीला जाऊन आलोय आणि तुळजाभवानीवरून पंढरपूरवरून आता आम्ही जेजुरी गडाला आलोय. जेजुरी गडाला आता 5 फेऱ्या झाल्या आणि आता अभिषेक करणार आम्ही. अभिषेक झाल्यावर नंतर मग देवाचं दर्शन घेणार. देवाचं दर्शन झाल्यावर आम्ही खाली उतरणार. तत्पर व्हिडिओ कंटिन्यू करा. हा जो मंडळी आहे तो आपल्या करे पठाराकडे जायचा पश्चिम दरवाजा मंदिराचा जेजुरी गडाला. आणि आम्ही आता लाईनीमध्ये फेरे घ्यायला निघालोय दर्शनासाठी.
बाबा रे हाय, हात पकडलाय.
काम करला.
माझी उंडी देखते ते ना, ते ना.
लांबकर तोंडाला असा मग तू येशील त्यानं.
हा काय?
आता का मला घेतं.
मला पिक्चर बघायचं.
तर मंडळी आता आम्ही दर्शन वगैरे झालं आणि दर्शन करून आम्ही खाली उतरत आहोत पायऱ्यावरून. बघा जेजुरीचं अस्तित्व कसं आहे. ही माझी फॅमिली आहे. तर मंडळी आता आम्ही दर्शन वगैरे झालं आणि पायऱ्या उतरायला लागलो, कारण आम्हाला 6ला पोचलो पाहिजे घरी, बँजो वगैरे तयारी करायला. तर आता आम्ही दर्शन वगैरे होऊन खाली उतरत आहेत. बघा आमची मंडळी काही.
मंडळी, गणपती बाप्पाचे मंदिर आहे, जेजुरी गडाच्या पायथ्यालाच आहे, शिडीचा उतरताना. हे घ्या, चला पटपट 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 पटपट, विनंती. माझी बायको ही बांगड्या घेत आहे. तर मंडळी, माझे मंडळी उतरायला लागलेली आहेत. ही आली छोटी मुलगी, ती मोठी मुलगी आणि ही बायको, हा मुलगा आणि मंडळी आमची पाठीमागून पण येत आहे बघा. कारण आम्ही दर्शन घेतलं आणि आता परत माघारी जातो. मार्केटला काय कोण खरेदी करील आणि थोड्याच वेळात आम्ही जा, कारण 6ची आम्हाला पुन्हा पालखी काढायची गावामध्ये. विसर्जन आमचे देव आम्ही मंदिरामध्ये घेऊन जाणार. तसंच व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. तर मंडळी, आता आम्ही खाली उतरलो, मार्केटला आलो आणि आता आम्ही जातो. हे शेवटचा टप्पा, शेवटचा टप्पा बघा, पायऱ्या उतरलो आणि आता आम्ही <clears throat> घरी जाण्यासाठी निघतो. तत्पर्यंत व्हिडिओ माझा इथपर्यंत थांबवतो. टाटा. तर एवढे आता व्हिडिओ भरपूर झाला, त्या दृष्टीने आता आम्ही निघालो. तर तुम्हाला जर व्हिडिओ असे आमचे जर आवडले, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा तुम्ही. <clears throat> तसंच आम्ही आता इथपर्यंत आमचा व्हिडिओ थांबवतो. Tata, bye bye.